खूप मोठ्या संख्येने आई वडील आपल्या मुलांना घेऊन येतात आणि त्यांनाही कळतंय की आजच्या पिढीला हे कळणं फार महत्वाचं आहे की आपल्या मातीतले जे संत आहेत, आपली जी संतवाणी, आपली जी अभंगवाणी आहे, हे आजच्या पिढीपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. हे आजकालच्या Zen G पण कळायला लागलंय आणि आजकालच्या आई वडिलांना पण कळायला लागलंय. तर त्यांचे खूप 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 धन्यवाद जे आपल्या मुलांवर अशा प्रकारे ही संस्कार करू इच्छिता. ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर अभंग म्हटलं ना की वेगळी वाईबच येते आणि आता ती वाईब सगळी माझ्या बरोबर आहे. तुमचं खूप स्वागत. खरं तर खूप नाचलोय, मजा आली आहे.
Thank you.
पण खरं तर सुरुवात तुम्ही म्हणालात की दहा बाय दहाच्या पासून झाली, ते आता इतका मोठा स्टेज, जेव्हा ती सुरुवात, तो प्रवास जेव्हा मागे बघून वाटतो तेव्हा काय वाटतं की बस भाई ह्याच्यासाठीच गेलो होतो.
त्याच्यासाठी केल्यापेक्षा की दहा बाय दहा पासून या एवढा मोठा ऑडिटोरियम बारा वर्ष लागली, हे तितकंच सत्य आहे. त्या बारा वर्षाचा प्रवास आम्हाला काय माहित नाही की कोणत्या इंटरव्ह्यू मध्ये आम्ही किती चांगल्या प्रकारे आम्ही ते एक्सप्लेन करू शकतो, पण हा नेहमी हाच प्रयत्न होता की हे जे अभंग आहेत ते आजच्या पिढीपर्यंत पोहोचावे आणि आजच्या पिढीपर्यंत ते गाताय. आमच्या कार्यक्रमात खूप मोठ्या संख्येने आई वडील आपल्या मुलांना घेऊन येतात आणि गेले खूप काही आमचे जे थिएटर शोज आहेत, आता लास्ट थिएटर शोला अराउंड शंभर लहान मुलं वगैरे होती. त्यामुळे त्या आई वडिलांचे सुद्धा खूप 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 धन्यवाद की त्यांनाही कळतंय की आजच्या पिढीला हे कळणं फार महत्वाचं आहे की आपल्या मातीतले जे संत आहेत, आपली जी संतवाणी, आपली जी अभंगवाणी आहे, हे आजच्या पिढीपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. हे आजकालच्या Zen G पण कळायला लागलंय आणि आजकालच्या आई वडिलांना पण कळायला लागलंय. तर त्यांचे खूप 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 धन्यवाद जे आपल्या मुलांवर अशा प्रकारे ही संस्कार करू इच्छिता की आपण घरी पुढच्या कार्यक्रमाला जाऊया, भले त्याच पाहणी त्यांच्या
आणि खरं तर आताचा प्रश्न तुम्हा चौघांसाठी, कारण जर तुम्ही जे वाजवता तेव्हा ते प्रत्येक गाण्याचा जो बीट असतो ना ते वेगळा एनर्जी देतो. कारण का काही असू दे, म्हणजे तो तबला वाजवतो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे तबले आहेत, तू गिटार वाजवतोय, पेटी वाजवतोय आणि संबळ, क्या बात आहे. सो खरं तर हे वाद्य वाजवताना गाणं पण होतंय, अभंग सगळं मिक्स होतंय. सो काय वाटतं तेव्हा आपण जे वाजवतोय आणि आपल्या कानात देखील तो आवाज घुमतो, तर तेव्हा काय वाटतं?
तेव्हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही एकतर हे त्याच्यात गुंतले असतो की आमच्याकडे सगळेजण गातात पण आणि वाजवतात पण, त्यामुळे आम्हाला दुसरा विचार करायला वेळच नसतो वाजवताना. आणि एकच विचार असतो की जे आपण गातोय त्याचा अर्थ समोरच्या बसलेल्या व्यक्तीपर्यंत पोहोचतोय आणि तो जर पोहोचत असेल तर तो अर्थामधून तो काहीतरी शिकून त्याने जातोय.
सांगा.
नाही तर जसा विराज बोलला तसा
I think Swapnil स्वप्नीलला हे भीती वाटत असते की वाजवताना आणि गाताना की बाकीच्या कोण काय चुकतंय
हो, ओके.
आम्ही तेच बघत असतो की बाकीच्यांनी काय कार्यक्रम झाल्यावर मग काय
आणि लिहून ठेवतो.
म्हणजे पुढच्या कार्यक्रमाला अजून चालू.
Yes.
मेन आम्हाला तेच वाटतंय की म्हणजे ही वारीची परंपराच आहे, म्हणजे याच्यात आम्ही काही वेगळं फार करतोय असं आम्हाला मुळात वाटत नाही. कारण आम्ही जेव्हा वारीला गेलो हेच बघितलं की जो पखावाज वाजवतो तोही गातोय, जो पेटी वाजवतो तोही गातोय, जो टाळ वाजवतो तोही गातोय.
तो गातोच.
त्यामुळे मूळ गायन किंवा मूळ वादक अशी कुठलीही संकल्पना नसून तिकडनंच ती एकी आणि माणुसकी आम्हाला दिसते. त्यामुळे मला असं वाटतं की फार काही आम्ही मोठं काम फक्त विराज म्हणाल तसं की ते दोन्ही करत असताना ते पोचतंय की नाही याचा विचार आम्ही सतत करत असतो. ही बाब
जॉय.
ऍक्च्युली पूर्ण कार्यक्रम म्हणजे हे सगळे खूप मस्त स्टेजवर वाईब करत असतात आणि माझी एंट्री थोडी लास्टला असते, म्हणून मला चान्स मिळतो की बाहेर जाऊन देखील कार्यक्रम एन्जॉय करावा. आणि जसं हे म्हणाले की आजच्या पिढीपर्यंत सगळं काही पोहोचतंय की नाही ते मला लाईव्ह बघायला मिळतं ऑडियन्समध्ये राहून, त्याची मला खूप आनंद होते. आणि हे जे काही करतायत ते अगदी सक्सेसफुली होत आहे त्याची खात्री मी यांना नंतर देऊ शकतो. आणि संबळबद्दल म्हटलं आलं तर जोहार हे गेले दोन महिने अगोदर I guess introduce केला आम्ही आणि त्यासाठी संबळसाठी मला अप्रोच केलं, त्यासाठी खूप thank you. आणि खूप मजा येते, खूप वाईब करतो हे संबळ आणि जोहार वाजवताना आणि असंच I guess audience सुद्धा एन्जॉय करतील आणि असंच पुढे काही ना काही नवीन नवीन आपण करत राहू. आणि
जॉय आमच्यातला सगळ्यात लहान कार्ट आहे, सगळ्यात लहान,
ओके, म्हणजे नवीन म्हणजे लेट आलाय पण तो खूप काहीतरी कमाल करतोय संबळ.
येस, सर्वात कमालीचं काय
सगळ्यात कमाल, म्हणजे आम्ही शिकतोय त्याच्याकडे.
आणि
अरे.
खरं तर जेव्हा mharashtra त आपण परफॉर्मन्स करतो, म्हणून तुम्ही म्हणाले की दोन वेळा तुम्ही फॉरेनला जाऊ, खरं तर त्यांना देखील आपली संस्कृती कळली पाहिजे. अभंग काय ते जिथे मराठी राहतात त्यांना माहिती आहे, पण तिकडची जी मुलं आहेत त्यांना देखील अभंगाचं ज्ञान तुम्ही देतात. पण आता अजून फॉरेन वारी करायची आहे का? कारण आता बरेच नाटकाचे दौरे देखील आपण म्हणतो की बरेच होतात. सो अभंगवारीचा अजून फॉरेन दौऱ्याचा कसा आहे?
हो, खूप साऱ्या गोष्टी प्लॅन आहेत. कारण कोणत्याही कंट्रीमध्ये तुम्ही गेलात तर प्रत्येक कंट्रीचं स्वतःचं एक मराठी मंडळ असतं आणि महाराष्ट्राची माणसं जगभरात पसरलेली आहेत हे आम्हालाही माहिती आहे आणि खूप ठिकाणाहून आम्हाला अप्रोच केला जातो. त्यामुळे आम्हाला मॉरिशस आणि जर्मनीलाही जाता आलं. तर तिथे मराठी माहीत असलेली माणसंही असतातच, तर त्याच्यासोबत ज्यांना मराठी येत नाही तरी त्यांना एवढं तरी कळतं की बोला विठ्ठल बोला. आणि आमचं निरूपण हिंदीमध्येही असतं, इंग्लिशमध्येही असतं, त्यामुळे समोरच्या पर्यंत पोहोचवायचं कसं?
इंग्लिश मध्ये
आता चला नॉन मराठी क्राऊड आहे तर मराठी चालणार नाही, पण अजून कोणत्या प्रकारे आम्हाला विठ्ठल पोहोचवता येईल, अभंग पोहोचवता येतील, आमचा नेहमीच वेगवेगळ्या परीने प्रयत्न असतो.
आणि तू जे विचारलंस की आम्हाला इच्छा खूप आहे अजून फॉरेन, कोणाला नसेल ना इच्छा फॉरेन कंट्री बघायची, आणि तेही बँड सोबत, त्यामुळे ते तर ऑब्व्हियसली आहे.
मागच्या
जर तुम्ही हा हे बघत असेल तर आम्हाला प्लीज ज्या कुठल्या कंट्रीज आहेत, जिथे कुठे तुम्ही राहता तिथे आम्हाला बोलवा आणि हा
या इंटरव्ह्यूद्वारे
खाली दिलेल्या नंबरवर.
कार्यक्रम.
आणि मेन म्हणजे ही तर इच्छा आहे, पण मागच्याच मंदार दादाने आयोजित केलेल्या मागच्याच नाशिक मधल्या कार्यक्रमात अशी गोष्ट घडली की तीन फॉरेनर समोर बसले.
वा,
हो
ब्राझीलवरनं होती आणि अजून कुठून कुठून होते स्वप्न.
ग्रीस, ब्राझील आणि
ग्रीस,
नवीन मेंबर ऍड झालेला आता
रशिया.
येस,
बॅकअप करून.
आणि विराजने त्यांच्याकडनं विठ्ठल म्हणून घेतलंय ऑन स्टेज, तर इथे म्हणू शकतात, तिथे म्हणू
हो,
तिथे काय.
शकतात.
ती रील इंस्टाग्राम पेजवरती आहे, सो that there's a proof.
खरं तर एनर्जी म्हणजे हात फक्त वाजताय, थांबत नाहीये. सो प्रत्येक परफॉर्मन्सला हीच एनर्जी असते.
हो, ऑफकोर्स.
हो,
नाही, म्हणजे वेगळे रिपोर्ट होते, पण आजचं क्राऊड ला त्यांच्या संदर्भातून पण बघितलं तर आजचा क्राऊड जो होता तो खूप शांत बसून ऐकणार, म्हणजे त्यांनी खूप एन्जॉय पण केलं, पण त्यांनी खूप शांतपणे आणि
येस.
समजूतदारपणे.
बेसिकली इथली स्पेस जी आम्ही एन्जॉय केली, कारण हा थिएटर खूपच सुंदर थिएटर आहे की म्युझिक मधली एक गोष्ट आहे की हेडरूम म्हणतात, तर जितकं वरती तितकं छान ऐकायला येतं आणि आजचा तो थिएटर खूप त्या बाबतीत अकुस्टिक बाबतीत खूपच छान, मजा आली.
आणि खरं तर ऑडियन्सला नाचवणं म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की वारी ही बसून नाही करायची, उभं राहून करायची. सो प्रत्येक वेळी ऑडियन्स वेगळा असतो, म्हणजे आपण कुठे गेलं तरी ऑडियन्स वेगळा असतो. काही ऑडियन्स लगेच कॅच करतात, काहींना सांगावं लागतं. सो हे सगळं कसं तू बघतो त्याच्याकडे, कारण का तूही मध्ये मध्ये येत होतास, परफॉर्मन्स देत होतास, सो ह्याच्याकडे तू कसं पाहतोस?
म्हणजे ह्याचा एक बेसिक एम हा असतो की ऑडियन्सला असं वाटलं पाहिजे की अभंग रिपोस्टचं गाणं हे नाही आहे, हे आपलं गाणं आहे. त्याच्यामुळे नेहमी आमचा प्रयत्न हाच असतो की तुम्हीही गा आमच्यासोबत. त्यामुळे एक लाईन आम्ही गातो, एक लाईन ऑडियन्स गाते, आणि जर त्याच्यामध्ये त्यांना नाचावं असंही वाटत असेल मंत्रमुग्ध होऊन तर त्यावर ते नाचतात. आणि जर ते शांत बसून ऐकणारे असतात, आणि कधी कधी होतं की खूपदा ऑडियन्स असा विचार करतो की कोण नाही नाचत, मग मी कसा नाचू, मग त्यांना ते थोडं त्यांना
तेव्हा अजय स्वतःच नाचतो.
तर अशा प्रकारची ती धमाल असते प्रत्येक ठिकाणी.
आणि जसं तू मगाशी म्हणालास मागच्या प्रयोगाला शंभर मुलं आली, बरोबर. खरं तर आता जरा मराठी माध्यम इंग्रजी माध्यम असं जरा समीकरण चालू, पण इंग्रजी माध्यमात जाणारी मुलं सुद्धा अभंग रिपोस्ट पाहायला येतात. सो त्यांना देखील आपलं मराठी ते संत तुकाराम, संत एकनाथ हे सगळे कळायला पाहिजे. हा तुमचा एक उद्देश आहे का? कारण का हे खूप नवीन आणि खूप आता माझ्या बाजूला देखील खूप लहानसं बाळ वगैरे बसलेलं, तर खूप छान वाटतं. तुम्ही कसं पाहता?
म्हणजे आता म्हणजे मी स्वतः टीचर असल्यामुळे मला माहिती आहे की इंग्लिश मिडियमची मुलं कशी, त्यांना हे सगळं आपल्या महाराष्ट्राबद्दल, महाराष्ट्रात राहूनही आपल्या संतांबद्दल काही माहिती नाही. आणि मग कधीतरी एखादी कुठली तरी रील व्हायरल जाते, मग प्रत्येक लहान बाळाच्या तोंडावर तेच अभंग असतं. मग त्याच्यामुळे तेव्हा जे शोला येतात आणि त्याच्यात आता मला मगाशी एक लहान मुलगा बोलला, बोलता मी रागावलोय, तुम्हाला माहित असेल तो मला बोलला मी रागावलोय तुमच्या. मी बोललो काय झालं, तुम्ही भूत जबर नाही गायला.
हो हो
आणि मी म्हटलं अरे बापरे, तू पहिला मुलगा तूच जमत नाही गायला म्हणून मी रागवले. त्यामुळे खूप सारे अभंग हे लहान मुलांना आवडतात, त्यांनाही त्यांची त्यांची टेस्ट कळते. खूप सारे असे मुलं ज्यांना शांत अभंग आवडतात, त्यांना देवाचे द्वारी सुंदर ते ध्यान असे अभंग आवडतात. तर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी अभंगाबद्दल प्रेम निर्माण होत आहे, याच्यात आमचं समाधान आहे.
समाधान.
तुकाराम तुकाराम एकनाथ नामदेव तुकाराम,
हो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
एकनाथ नामदेव तुकाराम,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
एकनाथ नामदेव तुकाराम,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
एकनाथ नामदेव तुकाराम,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
एकनाथ नामदेव तुकाराम.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की.
महाराज की जय.